शिवाजीनगर गावठाण येथे वास्तव्यास असणारे सुनील शिरोळे यांचा एकावन्नावा वाढदिवस गरजू मुलांच्या सोबतीत पार पडला. खरं तर सध्या वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करणं ही म्हणजे प्रतिष्ठेची बाब मानली जाते. त्यातच मोठमोठ्या शुभेच्छा फ्लेक्सची लाट बघायला मिळते. पण या जाहिरातींच्या काळात असेही काही लोक आहेत, कसलीही जाहिरात न करता अशांच्या सोबत वाढदिवसाचा आनंद द्विगुणित करत असतात, ज्यांना समाज वंचित म्हणून बघत असतो. सुनील शिरोळे यांनीही वाढदिवस असा साजरा केला. आपलं घर या संस्थामधील बालबच्चांना सोबतीला घेऊन शिरोळेंनी एक संदेशच दिला.
आणि हे आपलं घर आणि एकलव्य अनाथ आश्रमामधली हे मुलं आहेत आणि अजून एक एक पंचवीस आहेत ते आंबेडकर वसतिगृहातली मुलं. असे मिळून मी आमच्या मित्रांनी मिळून अमोल शेठ घुले, इक्बाल भाई ह्या सगळ्यांच्या विचाराने आम्ही गेले आठ दहा वर्षापासून हा कार्यक्रम करतोय. आम्ही ट्रेकिंगला जातो आदिवासी भागात ना, त्या भागात अशी खूप मुलं असतात की त्यांना आपला म्हणजे पूर्ण हे करता येत नाही, आनंद व्यक्त करता येत नाही, काय नाही. म्हणून म्हणलं आपला वाढदिवस आपण ह्यांच्यातच मिळून मिसळून साजरा करावा.
समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून त्यांच्यासाठी काय करता येईल का, हा विचार सगळ्यांनीच करून आपला हर मंगल प्रसंग समाजाच्या तळागाळातील लोकांसोबत हा आनंद द्विगुणित करता यायला हवा.
आणि कसं आहे, आपण घरी वगैरे करतोच, आपल्याकडे दोन पैसे असतात, पण हे जे वंचित आहेत हे अनाथ मुलं आहेत, हे ह्यांना आई वडील नाही आहेत, तर ह्यांच्या संग आपण जर साजरा केला तर त्या त्याहीपेक्षा आपल्याला जास्त आनंद भेटतो ह्यात. आणि हे आम्ही करतो, आमचे मित्रपरिवार हे सगळे ना, हे सगळे मदत करतात.